संपूर्ण महाराष्ट्रात निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पैशांचा जोरदार वापर सुरू असताना नवी मुंबईतील प्रभाग क्रमांक 25 मध्ये मात्र एक वेगळंच आणि आशादायक चित्र पाहायला मिळतंय. navimumbai महानगरपालिकेच्या या प्रभागात कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेले तीन नवखे उमेदवार मैदानात उतरले. ठाकरे ब्रँड विचारधारेतून उमेदवारी देण्यात आलेले हे तीन चेहरे म्हणजे चेतन कराळे, उमेश गायकवाड आणि श्रद्धा खानसोळे. यामध्ये चेतन कराळे आणि उमेश गायकवाड हे मनसे गटाचे उमेदवार असून श्रद्धा खानसोळे या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अधिकृत उमेदवार आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात जिथे पैसा, ताकद आणि प्रस्थापित राजकारणाचा प्रभाव दिसतो, तिथे या तीन नवख्या तरुणांना संधी देण्यात आली आहे. कोणताही राजकीय वारसा नाहीये, फक्त लोकांचे प्रश्न आणि स्थानिक विकासाचा अजेंडा घेऊन हे उमेदवार आज प्रस्थापित नेत्यांना थेट आव्हान देत आहेत. navimumbai प्रभाग क्रमांक 25 मधून महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवं आणि वेगळं चित्र उभं राहत असल्याचं दिसतंय.
संपूर्ण महाराष्ट्रात महानगरपालिकेच्या इलेक्शनची रणधुमाळी सुरू आहे. आज आपण navimumbai महानगरपालिका प्रभाग क्रमांक 25 मध्ये आलेलो आहे आणि इथे कुठेतरी ठाकरे ब्रँडची सगळीकडे चर्चा आहे, हवा दिसत आहे. आज आपल्यासोबत ठाकरे ब्रँडचे तीन उमेदवार, दोन मनसेचे आणि एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा एक उमेदवार आपल्याला आज दिसत आहे. हे ठाकरे ब्रँडचे तीन शिलेदार यांनी थेट प्रस्थापितांविरोधात एक आव्हान पुकारलेलं आहे, एक थेट चॅलेंज दिलेला आहे. आपण आज त्यांच्याकडनं समजून घेऊया प्रभागात काय सध्या स्थिती आहे, काय वातावरण आहे. धन्यवाद. नमस्कार दादा, का आपला पहिला परिचय करून द्या.
माझे नाव उमेश गायकवाड. सामान्य घरातून मी माझे उमेदवारी माझी जाहीर झालेली आहे आणि साहेबांनी आम्हाला तिकीट दिले असं पाहून दिले नाही आहे की श्रीमंत आहे किंवा असं पैसेवाला असं पाहून दिलेलं नाही आहे. एक सामान्य जनतेतून उठून आम्हाला तिकीट दिलेलं आहे. पण त्या तिकीट दिले तर आम्ही पुरेपूर्ण प्रयत्न चालू आहे आमचा. असं पाहिलं तर तुम्ही जर जनतेने जे आता जे माजी नगरसेवक वगैरे आहेत त्यांनी जे कामं केलेली आहेत तुम्ही पाहिली तर नको तिथे रस्ते बनवलेले आहेत, गरज नसताना फुटपाथ बनवलेले आहेत, चांगले असताना बनवलेले आहेत, नाहक खर्च केलेला आहे. त्याच्या विरुद्ध आमची मोहीम आहे आणि येणारा पुढचा काळ हा आमचाच असेल असा शाश्वती आहे.
आपण इथे बघू शकता एक सामान्य घरातनं, एक गरीब घरातनं आलेल्या व्यक्तीला आज ठाकरे गटाने कुठेतरी मनसे गटातनं कुठेतरी अधिकृतपणे उमेदवारी दिलेली आहे. काय सांगाल ताई, आपला परिचय?
नमस्कार, मी श्रद्धा शिवानंद खानसोले. मी पण सामान्य घरातून आलेली आहे आणि शिवसेनेने आणि उद्धव साहेबांनी आणि आमच्या जिल्हा प्रमुख साहेबांनी आम्हाला तिकीट देऊन खूप सामान्य घरातल्या लोकांना तिकीट देऊन खूप मोठी हे केली. धन्यवाद त्यासाठी. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की ही निवडणूक राजकारणासाठी नाही तर समाजकारणासाठी आहे, सामाजिक कार्य करण्यासाठी आहे. हे बीजेपी वगैरे सगळे लोक राजकारणासाठी हे करतात आणि आम्ही लोक समाजकार्यासाठी ही निवडणूक लढत आहोत.
आता आपण बघू शकता प्रभाग क्रमांक 25 मध्ये एका तरुण चेहऱ्याची एक खूप हवा चर्चा झाली होती चेतन दादाची. आपण सोशल मीडियावरती navimumbai प्रभाग 25च्या अनेक समस्यांचे व्हिडिओ सुद्धा टाकलेले होते. तेव्हा चेतन दादा यांना खूप तरुणांचा खूप पाठिंबा भेटलेला. आज चेतन दादा आपल्या सोबत आहेत. काय सांगाल दादा?
नमस्कार, माझा परिचय मी चेतन शीतल अंबादास कराळे, मनसे शाखाध्यक्ष आणि अधिकृत उमेदवार प्रभाग 25. आज सर्वप्रथम मला सांगण्यास अभिमान वाटते की एवढ्या कमी वयात कोणतीही पार्श्वभूमी, राजकीय पार्श्वभूमी नसताना देखील फक्त सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद आणि जिल्हाध्यक्ष शहराध्यक्ष गजानन काळेसाहेब यांची माणसं पारखायची सवय, मी एवढ्या कमी वयात मला अधिकृत उमेदवार AB form मिळाला. संपूर्ण महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पैसे वाटप करून सीटा मिळतात, पण तरुण चेहऱ्याला, कार्यकर्त्याला देखील संधी मिळू शकते हे आपल्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवी मुंबईच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी आम्ही समाजकारणासाठी रस्त्यावर आहोत. आम्ही तिघेही उमेदवार बाळासाहेबांचे मावळे म्हणजे 80% समाजकारण आणि 20% राजकारण या भूमिकेने देखीलच, त्या भूमिकेनेच रस्त्यावर उतरून आहोत. प्रत्येक ठिकाणी आरोग्य संबंधित विषय असू देत, शैक्षणिक गुणवत्ता वाढी संदर्भातला विषय असू देत किंवा मैदान, फेरीवाले या अनेक छोट्या छोट्या लहान गोष्टी या आम्हाला सोडवायच्या आहेत, कारण की आम्ही देखील सर्वसामान्य घरातून येत आहोत आणि या गोष्टींवर भर देण्याचं काम एक तरुण चेहरा म्हणून मी नक्कीच प्रभाग 25 मध्ये करेन.
काय वाटतंय, तरुण उमेदवारात कोणती राजकीय पार्श्वभूमी नाहीये, किती प्रमाणात लोकांचं समर्थन भेटतंय?
बघा, मला देखील मला जे लोक ओळखत नसतील तरी ठाकरेंना संपूर्ण महाराष्ट्र आणि जग ओळखतो.
बरोबर.
सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंची पुण्याई महाराष्ट्रावर जेवढी आहे, सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे, सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि सर्व शिवसैनिक, महाराष्ट्र सैनिक ह्यांनी सदैव महाराष्ट्रातील तमाम मराठी जनांना, प्रत्येक जाती धर्माला, प्रत्येक घटकाला न्याय दिलेला आहे. तीच भूमिका आमची देखील आहे. सर्वसामान्य घरातून येऊन लोकल लेवलला कोणते प्रश्न आहेत, प्रशासनाला कोणत्या प्रकारे धारेवर धरणे, माजी नगरसेवक कोणत्या प्रकारे टक्केवारीवर काम करतात, पण हा महाराष्ट्र सैनिक आणि शिवसैनिक फक्त सामान्य जनतेसाठी प्रश्न सोडवायला रस्त्यावर आहे. आणि कालही आम्ही काम करत होतो. आज निवडणूक आहे म्हणून काम करत नाहीये, तर यानंतर देखील त्याच जोशात निवडणुकीचे काही देखील परिणाम असतील तरी शिवसैनिक, महाराष्ट्र सैनिक आणि आम्ही तिघं उमेदवार संपूर्ण नेरूळ पूर्वचं शिष्टमंडळ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आणि शिवसेनेचा त्याच जोमाने ताकदीने आम्ही सामान्य जनतेसाठी रस्त्यावर उतरू, प्रशासनाला धारेवर धरू आणि जे बरेच घोटाळे वगैरे काही मंडळी करत असतील असल्या सर्व बाबी आम्ही बाहेर काढल्याशिवाय राहणार.
दादा, समोर इतकी मोठी धनशक्ती आहे, पैशाचा वापर आहे, भाजपसारखा मोठा पक्ष आहे, काय वाटतंय, काय लोकांना प्रभाग क्रमांक 25 मधल्या लोकांना काय आवाहन करा?
प्रभाग क्रमांक 25 मध्ये मी सांगू इच्छितो की सगळी जनता ही एज्युकेटेड आहे. मोस्टली इथे सोसायटी विभाग आहे, त्यामुळे कोणताही घटक या ठिकाणी अनएज्युकेटेड वगैरे नाहीये. सगळ्यांना सगळ्या गोष्टी कळत आहेत. कोणता पक्ष काय लेवलचं काम करतोय, कोणाची मानसिकता काय आहे, हे संपूर्ण लोक चांगल्या पद्धतीने जाणतात. आणि या प्रस्थापितांना आमच्यासारखे विस्थापित टक्कर देत आहेत आणि या विस्थापितांच्या मागे मराठी जनता मोठ्या प्रमाणात उभी आहे. आणि ही गोष्ट 15 तारखेला, 16 तारखेला या प्रस्थापितांना कळेलच की ठाकरेंचा अंडर करंट काय आहे. ठाकरेंना मानणारा वर्ग जर रस्त्यावर एकजूट झाला तर भले भले भल्या भल्यांना पाणी आम्ही देखील पाजू शकतो.
आता आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख संतोषजी गोसाळकर आहेत. दादा, सर काय सांगाल?
शिवसेना मनसे या पक्षाचे आमच्या ह्या वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक 25चे तिघेही तरुण तडफदार उमेदवार, एक आमचे श्रद्धा खानसोले, चेतन कराळे आणि उमेश गायकवाड, अतिशय तरुण असे हे उमेदवार आहेत आणि काम करण्याची त्यांच्यामध्ये ऊर्जा आहे. कारण ज्या पद्धतीने ठाकरे बंधूंनी जे हे उमेदवार आमच्याकडे दिलेले आहेत, आम्हाला दिलेले आहेत, ते खरोखर अतिशय काम करणारे आणि समाजापुढे लोकांपुढे जाणारे आहेत. मगाशी तुम्ही प्रश्न केलात की नक्की भाजपापुढे जो धनदांड्यांचा जो पक्ष आहे ते खरी गोष्ट आहे. कारण आम्ही ह्या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण खेडोपाडी तुम्ही सगळेच पाहिलं की ज्या पद्धतीने 70 लोकांना, 70 नगरसेवकांना किंवा 70 हे की बिनविरोध निवडून येतात, त्या पद्धतीने आपण लक्षात घ्यायचं की कशा पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये सत्ताकारण राजकारण कशा पद्धतीने चाललेलं आहे. या नवी मुंबईमध्ये संपूर्ण पैशाचं राजकारण चाललेलं आहे. आमचे तिन्ही उमेदवार अगदी गरीब आहेत आणि त्या गरिबीच्या माध्यमातून जे काही लोकांकडे समाजकार्य, समाजाचे जी काही त्यांना आवड करण्याची, समाजकार्य करण्याची जी काही आवड आहे, त्या समाजाच्या माध्यमातून, त्या कार्याच्या माध्यमातून ते लोकांसमोर जात आहेत. आणि इथे नक्कीच जनता अतिशय सुशिक्षित अशी जनता आहे, समजदार आहे, त्यांना त्याची कल्पना आहे. आणि गेल्या 10 वर्षामध्ये ज्या पद्धतीने ह्या 25 प्रभागामध्ये ज्या पद्धतीने कामं झालेली आहेत किंवा कशा प्रकारे कामं झालेली आहेत, लोकांची कामच झालेली नाहीत किंवा लोकांच्या ज्या काय अडचणी आहेत त्या दूर झालेल्या, मग त्या शाळा असो, गटार असो किंवा मीटर असो, त्या संपूर्ण ह्या 25 प्रभागामध्ये अतिशय दुर्दशा अशी इथे केलेली आहे. आणि कोणाचा कोणाला पायपोच नाही, कोणी कुठल्याही पक्षातून येतंय आणि कुठल्याही पक्षातून पैशाच्यावरती सगळं राजकारण केलं जातंय आणि हा अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि म्हणूनच आम्ही सर्वजण शिवसेना आणि मनसे अगदी निष्ठेने ह्या प्रभागात उतरले आहोत आणि आमची ही निष्ठा नक्कीच लोकांना भावेल आणि लोक ह्या तिन्ही उमेदवारांना मोठ्या फरकाने, मोठ्या संख्येने निवडून देतील.
इथे आपण बघू शकता संपूर्ण महाराष्ट्रात तिकिटांसाठी आपण बघितली कशी स्पर्धा सुरू होती, पैसे देऊन तिकीटं घेत होते, पण कुठेतरी एक राजकारणात एक वेगळा आदर्श निर्माण केलेला आहे. ठाकरे ब्रँडचे मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तीन असे उमेदवार ज्यांना कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती, एका सर्वसामान्य घरातनं आलेले, जनतेसाठी काम केलेले अशा.
तीन तरुणांना तिकीट देऊन कुठेतरी एक राजकारणात एक वेगळा आदर्श निर्माण केलेला आहे. उद्याचा निर्णय काय असेल काय माहीत नाही, पण एक राजकारणातला एक वेगळा आदर्श निर्माण केल्याबद्दल खरंच चॅनलतर्फे आणि जनतेकडनं खरंच खूप खूप धन्यवाद.
देधडक बेधडक वृत्त देणाऱ्या आपल्या shivsattatimes news चॅनलला लाल बटन दाबून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.